आधुनिकीकरण आणि शहरीकरण करतानाच संस्कृतीही जपण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. विकास आणि वारसा ही या ब्रीदवाक्यातून सरकारची वचनबद्धताच दिसते, असं ते म्हणाले. अमूर्त सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी स्थापन आंतरसरकारी समितीची विसावी बैठक आज दिल्लीत लाल किल्ला इथे झाली, त्यावेळी ते बोलत होते. युनेस्कोच्या भारतीय स्थायी सदस्य मंडळाचे अध्यक्ष आणि राजदूत विशाल शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. भारतानं यंदाच्या वारसा यादीत दिवाळी हा उत्सव बंधुभाव आणि सामूहिक उत्सवाचं अमूर्त प्रतीक म्हणून प्रस्ताव सादर केला आहे. या प्रस्तावावर या बैठकीत चर्चा होणार आहे. या सहा दिवसांच्या बैठकीत अशा अमूर्त वारशांवर चर्चा होऊन त्यांच्या संवर्धनासाठी उपाययोजना केल्या जातील. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणात दिल्लीतल्या पटियाला हाऊस न्यायालयानं चार आरोपींच्या